राज्य सरकारच्या अर्थसंकल्पाचं दानवेकडून स्वागत. महाविकास आघाडी सरकारमुळे आरक्षण टिकलं नाही, धर्म म्हणून मुस्लिम आरक्षणाला रावसाहेब दानवे यांचा विरोध. समृद्धी महामार्ग दुरुस्त करण्याची दहा वर्ष गुत्तेदारीची जबाबदारी, जरांगे यांची फडणवीस यांच्यावर टीका. या प्रश्नावर रावसाहेब दानवे यांची सावध भूमिका. माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांनी आज जालन्यात पत्रकार परिषद घेत राज्य सरकारने मांडलेला अर्थसंकल्प हा सर्वसमावेशक अर्थसंकल्प असल्याचं म्हटलंय. या अर्थसंकल्पनाच्या माध्यमातून सर्वसामान्य माणसाचं जीवनमान सुरळीत होईल असा चांगला अर्थसंकल्प देण्याचं काम राज्य सरकारनं केलं असल्याचं म्हणत राज्य सरकारच्या अर्थसंकल्पनाचं स्वागत देखील त्यांनी केले आहे. दरम्यान मुस्लिम समाजाकडून अधिवेशनात पाच टक्के आरक्षणाची मागणी करण्यात आली आहे. या मागणीवर बोलताना रावसाहेब दानवे यांनी धर्माच्या नावावर आरक्षण देऊ नाही असा सुप्रीम कोर्टाचा आदेश आहे, त्यामुळे जातीला आरक्षण मागण्याचा अधिकार आहे, धर्माला नाही असं म्हणत त्यांनी देखील मुस्लिम आरक्षणाला विरोध दर्शवला आहे. दरम्यान मराठा आरक्षण मनोज जरांगे पाटील यांची उद्या जालन्यात शांतता रॅली होत आहे. त्यावर माजी खासदार रावसाहेब दानवे यांनी बोलताना मराठा आरक्षणाचा विषय राजकारणाचा विषय होऊ नये, सर्व राजकीय पक्षांनी याचा मार्ग शोधला पाहिजे. भारतीय जनता पक्षाच्या काळात आरक्षण देण्यात आलं होतं, त्या आरक्षणाला कोर्टात चॅलेंज करण्यात आलं, मात्र त्यानंतर सरकार बदललं आणि नंतर आलेल्या सरकारनं त्याला हवे असलेलं वकील मंडळी उपलब्ध करून न दिल्याने ते आरक्षण टिकलं नसल्याचं म्हणत महाविकास आघाडी सरकारवर आरक्षणाच्या मुद्द्यावर टीका करत एकनाथ शिंदे आणि फडणवीस यांनी प्रयत्न केले, त्यातही समाजाचे समाधान झालं नाही. काल झालेल्या बैठकीत विरोधक यांनी बहिष्कार टाकला, म्हणजेच ते या आरक्षणाला विरोध करतायत, आम्ही आरक्षणाच्या बाजूने असल्याचं देखील दानवे यांनी म्हटलंय. दरम्यान शांतता रॅलीमधून जरांगे आक्रमक भूमिका घेत फडणवीस यांच्या विरोधात बोलतात. यावर दानवे यांनी या देशात प्रत्येकाला भाषा स्वातंत्र्य, लेखन स्वातंत्र्य, वृत्तपत्राला स्वातंत्र्य अबाधित ठेवलं आहे, त्यामुळे कुणी काय बोलावं काय लिहावं हा ज्याचा त्याचा प्रश्न असल्याचं म्हणत सावध भूमिका घेतली. दरम्यान जालना लोकसभा मतदारसंघात आपण मोठ्या प्रमाणात निधी आणला, त्याची कामे सुरू आहेत, नवीन प्रतिनिधी बघू किती निधी आणतात असा टोला देखील दानवे यांनी काळे यांना लगावलाय. मी या लोकसभा निवडणुकीत जिंकू शकलो नसलो तरी आपण जनमतांचा आदर करतो असं म्हणत त्यांनी विरोधकांना सहा महिने बोलणार नाही किंवा विरोध करणार नाही, त्यांना सहा महिन्याची संधी देतो असं दानवे म्हणाले. समृद्धी महामार्गावरील रस्त्याला पडलेल्या भेगावर बोलताना दानवे यांनी सरकारने रस्त्याबाबत धोरण आणले होते, त्या धोरणाप्रमाणे जे रस्ते बनवण्यात आले त्याचा आराखडा हा त्या रस्त्याच्या गुत्तेदार कंपनीने बनवला असल्याचे सरकारने त्यांना पन्नास टक्के इतका निधा निधी दिला आहे. त्यातच त्या रस्त्याच्या देखभाल आणि दुरुस्तीचे काम सुद्धा दहा वर्ष त्याच गुत्तेदार कंपनीचे असल्याने त्यांची जबाबदारी देखील त्याच कंपनीची असणार असल्याचं म्हटलं आहे.
आम्ही अनेक वेळेस सांगितलं आहे की मराठा आरक्षणाचा विषय हा कोण्या राजकारणाचा विषय होऊ नये. सर्व राजकीय पक्षांनी एकत्र बसून या निर्णयाचा मार्ग शोधला पाहिजे, या मताचे आम्ही सुरुवातीपासून आहे.
भारतीय जनता पक्षाचं राज्यात सरकार असताना आरक्षण दिलं गेलं होतं. ते आरक्षण चॅलेंज झालं. सुप्रीम कोर्टामध्ये त्याला स्थगिती मिळाली, हायकोर्टामध्ये त्याला स्थगिती मिळू दिली नाही. पुढच्या काळामध्ये सत्तांतर झालं आणि सुप्रीम कोर्टात चॅलेंज झाल्याच्या नंतर जे कोणी त्या काळात सत्तेत होते त्यांनी त्यासाठी लागणारी वकिलाची फौज किंवा अन्य सप्लिमेंटरी माहिती द्यायला पाहिजे होती, दिल्यामुळं ते आरक्षण रद्द झालं. पुन्हा सत्तांतर झालं आणि आत्ता एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजितदादा या तिघं मिळून जे सरकार चालवतात या सरकारने दहा टक्के आरक्षण आता दिलेलं आहे. या उपरही समाजाचं समाधान जर झालं नसेल तर काय मार्ग निघू शकतो यासाठी काल सर्वपक्षीय बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. मला असं वाटतं जेव्हा कधी जटिल प्रश्न निर्माण होतात तेव्हा सगळ्यांनी एकत्र येऊन त्या प्रश्नाची सोडवणूक केली पाहिजे. यासाठी जी कालची बैठक होती त्या बैठकीमध्ये आत्ता जे काही विरोधी पक्ष म्हणतात ते स्वतः त्यांनी बहिष्कार टाकला. याचा अर्थ त्यांना या आरक्षण देण्याच्या संदर्भात आस्था नाही. आम्ही आरक्षणाचे बाजूचे आहोत. त्यामुळं अशा प्रकारच्या ज्या रॅल्या आणि आत्ता जी काय आरक्षणाची मागणी होते ती योग्य आहे. आरक्षण मिळावं या मताचे आम्ही आहे, आमचा पक्ष आहे, आमचा महायुतीसुद्धा आरक्षणाच्या बाजूची आहे. परंतु ज्या पद्धतीनं या प्रसंगाला तोंड देऊन त्यातून मार्ग काढण्याची जी काही योजना आखायला पाहिजे ती सर्वांनी मिळून आखायला पाहिजे.
जरांगे पाटील आक्रमक होत आहेत आणि वारंवार आपल्या देवेंद्र फडणवीसांवरती आरोप लावतात.
नाही, मला असं वाटतं की या देशात भाषण स्वातंत्र्य, लिखाण स्वातंत्र्य आणि वर्तमानपत्राचं स्वातंत्र्य हे अबाधित आहे. कोणी काय बोलावं, कोणी काय लिहावं हे ज्याचा त्याचा प्रश्न आहे.
आझमींनी मुस्लिम लोकांसाठी आरक्षणाचा प्रश्न विधानसभेत काल उपस्थित केला आहे. पाच टक्के आरक्षण त्यांना दिलं होतं, ते गेले. आता सगळ्यांना आरक्षण पाहिजे, मुस्लिम बांधव सुद्धा मागणी करतात.
धर्माच्या नावावर आरक्षण देऊ नये असं सुप्रीम कोर्टाचे आदेश आहे. हिंदू असो, मुस्लिम असो का ख्रिश्चन असो, धर्माच्या नावावर आरक्षण देऊ नये असे सुप्रीम कोर्टाचे डायरेक्शन आहेत. जातीला अधिकार आहे आरक्षण मागण्याचा, पण धर्माला अधिकार नसतो.
दादा, Jalna शहरात गुन्हेगारी वाढलेली.